की होळकरांनी महाराष्ट्रापासून शेकडो दूर मराठी भाषा कशी वाढवली, कशी रुजवली आणि मराठी भाषेचा महाराष्ट्रापासून शेकडो दूर म्हणजे माळव्यामध्ये कसा विस्तार केला, तर या संबंधीची माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. मुळात मराठी भाषा पहिल्यांदा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न किंवा मराठी भाषा जिवंत राहण्यासाठी पहिला प्रयत्न कोणी केला असेल महाराष्ट्रात, तर तो केला छत्रपती शिवाजी महाराजांनी. कारण शिवकाळामध्ये काय झालं किंवा शिवकाळापूर्वी महाराष्ट्राची स्थिती काय होती, महाराष्ट्रात मुघल असो किंवा आदिलशाही निजाम असो, या सगळ्याचं प्राबल्य वाढल्याच्या नंतर यांचं काय झालं, या मुघलांची फारसी भाषा असो किंवा इतर भाषा असो मराठी सोडून, यांचं महाराष्ट्रामध्ये जास्त बोलीभाषेत त्यांचं प्रमाण वाढायला लागलं. आपली मराठी माणसंसुद्धा आपली मराठी भाषा सोडून त्या भाषेचा रोजचा रोजचा प्रभाव वाढल्यामुळं आपल्या मराठी भाषांच्या म्हणजे मराठी भाषिकांच्या मुखामध्ये सुद्धा फारसी भाषा असो, अरबी भाषा असो किंवा इतर ज्या काही भाषा असतील मराठी सोडून, त्यांचं प्रमाण जास्त वाढायला लागलं. म्हणून मराठी वाचावं म्हणून पहिल्यांदा प्रयत्न केला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं की रघुनाथ पंत हनुमंते जे होते त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की म्हणजे इतर ज्या काही भाषा असतील, अरबी असो किंवा इतर असो, जे ते काही त्यांचे शब्द असतील त्याचे जे काही पर्यायी जे आपले मूळ मराठी शब्द असतील त्यांची एक यादी करा आणि ते त्यांचे एक शब्दकोश किंवा ज्याला आपण राज्यव्यवहार कोश तो तयार करायला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितला आणि तसा तो त्यांनी तयार केला. 1400 शब्द मराठी शब्द निवडण्यात आले आणि त्यांचे पर्यायी शब्द त्या ठिकाणी नमूद करण्यात आले. म्हणजे उदाहरणामध्ये याच्यामध्ये असतील पेशवा, पेशवा हा जो काही शब्द असेल त्याला मराठी शब्द कोणता, प्रधान, किंवा सुरनीस असेल तर त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे सुरनीस हा जे शब्द असेल त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, सचिव हे नाव दिलं. असे अनेक शब्द छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा वाचवण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला यश सुद्धा मोठ्या प्रमाणात आलं. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे नातू होते म्हणजे छत्रपती शाहू महाराज, जे की छत्रपती संभाजी महाराजांचे सुपुत्र होते, यांच्या कारकिर्दीमध्ये जे होळकर राजघराणं जे की माळव्यामध्ये इंदोरमध्ये एक आपलं स्वराज्यासाठी आपलं एक काम करत होतं, त्याच होळकरांनी काय केलं, सुभेदार मल्हारराव होळकरांना ज्यावेळी इंदोरची सुभेदारी मिळाली त्याच्यानंतर सुभेदार मल्हारराव होळकरांनी इंदोरमध्ये काय केलं, आपली जी मराठी भाषा आहे ती त्यांच्या रोजच्या व्यवहारामध्ये वापरली, पत्रामध्ये वापरली आणि संपूर्ण ज्यांचा काही रोजचा व्यवहार असेल त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मराठी किंवा बोलीभाषेमध्ये एकूण सैन्यामध्ये किंवा इतर भागात त्यांनी मराठी वापरली. आणि जे इंदोर महाराष्ट्रापासून 500 ते 600 किलोमीटर आहे, त्या म्हणजे पुण्यापासून मुंबईपासून जे 500-600 किलोमीटर आहे, अशा या इंदोरमध्ये त्यावेळेस मोठ्या प्रमाणात मराठी भाषा होळकरांनी रुजू केली. मुळात इंदोरची किंवा माळव्याची ही मूळ भाषा कोणती आहे तर ती माळवी आहे, भिल्ल आहे आणि त्याचबरोबर इतर तिथल्या स्थानिक भाषा आहेत त्याच्यामध्ये उज्जैनी आहे, सोंदवडी आहे, राजवडी आहे, दशोरी आहे, उमटवडी आहे, ह्या तिथल्या इंदोरच्या किंवा माळव्याच्या मूळ भाषा असून सुद्धा होळकरांनी एक प्रामाणिक प्रयत्न करून मराठी भाषा रुजवण्याचा प्रयत्न हा माळव्यामध्ये केला, इंदोरमध्ये केला. याच्यामध्ये अभिमानाची गोष्ट अशी आहे की जो भाग महाराष्ट्रापासून शेकडो दूर आहे त्या त्या ठिकाणी मराठी भाषा ही मोठ्या प्रमाणात त्यावेळेस बोलली गेली. आणि आजसुद्धा पाठीमागं एका अभ्यास दौऱ्यामध्ये ज्यावेळेस मी इंदोरला गेलो होतो त्यावेळेस इंदोरमध्ये अनेक लोक त्या राजवाड्याच्या आजूबाजूला किंवा त्या राजमहालामध्ये मी फिरत होतो त्यावेळेस बरेचसे लोक मराठी बोलत होते. आणि आजसुद्धा होळकरांच्याच घराण्यातील एक जे मतकर घराणं होतं, सरंजाम घराणं किंवा सरदार घराणं, त्यांचेच आत्ताचे वंशज असलेले विपिन मतकर यांच्याशी ज्यावेळेस मी संवाद साधतो ते एकदम शुद्ध किंवा चांगल्या पद्धतीने मराठी बोलतात. जो की इंदोर किंवा माळवा हा भाग महाराष्ट्रापासून 500-600 किलोमीटर आहे, एवढ्या अंतरावर सुद्धा एक चांगल्या प्रकारे बरेचसे लोक ज्यावेळेस मराठी बोलतात त्यावेळेस आपल्याला खरंच हा त्या मराठी बोलणाऱ्यांबद्दल किंवा होळकरांबद्दल मला मनापासून किंवा सगळ्यांना मनापासून एक आनंद होतो किंवा अभिमान वाटतो.